नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मी आता निघाली ते सिन्नरला. तर साडेदहाची बस आलेली होती. तर बसमधून मी मम्मीकडे आली. तर सईला काय आणलेलं नव्हतं. तर आज मम्मीच्या घरी ना आजीचा महिना होता आणि तर मम्मीने कॉल करून बोलवलं होतं. तर सई आणि आई नंतर येणार होते. तर मम्मी गेले. तर मम्मीची ना च- चालली होती स्वयंपाकाची तयारी. तर चला, काय बनवते मम्मी स्वयंपाकामध्ये? तर कुळदाची जिलेबी. तर आमच्याकडे शेंगुळे म्हणूनही ओळखले जातात. तर मी गेले तर मम्मी ना करतच होती आणि भरपूर असे करायचे होते. तर आहे ना थोडं स्पीड बाकी होतं. तर मम्मी ना खूप वेळची एकटीच करत होती. तर म्हटलं चला हेल्प करू. तर मीही करू लागले. तर एकदम सोपं आणि साधं आहे. तर तुम्हाला रेसिपी शेअर नाही करू शकले, पण कशी करायची जिलेबी फक्त हलकासा हाताने ना बघा माझी कृती कशी करते, मी कशा पद्धतीने करते त्याचप्रमाणे केलं जातं आणि खूप छान लागतं. आणि ही आहे ना जिलेबी म्हणजे ना खास करून आपण हिवाळ्यामध्ये केली जाते. तर आता भ खूपच थंडी पडते आणि आज ना महिनाही होता आणि आजीला पण माझ्या ना अशी जिलेबी वगैरे म्हणजे तिनं जसं सीझन असायचं ना त्याप्रमाणे तिचं खाणं असायचं. तर म्हणून ती खूप म्हणजे ती तिचं वय पण खूप झालेलं होतं तसं. तर तरीही ती खूप कडक होती, कारण तिनं ज्या म्हणजे आपल्या मान्सूननुसार जे आपल्याला म्हणजे जो ऋतू असतो ना त्याचप्रमाणे तिचं खाद्य असायचं. तर तर तिला तिच्या जिलेबी तिला जिलेबी आवडायची कुळदाची आणि थंडीमध्ये आपणही खातो. तर आज ना सगळ्यांसाठी मस्तपैकी कुळदाची जिलेबी केली आणि त्याच्यासोबत त्यांना मस्त आहे ना भजे वगैरे तळले, तर गिलक्याचे आणि ते फ् फुलांचे, तर छान लागतात ते पण. तर उपास करू आले तर तेही जेवायला बसले. तर सगळ्यांचे जेवण वगैरे झाले. त्यानंतर चला आम्हाला आज जायचं आहे सासूबाईंच्या घरी. तर बराच टाईम मी इथे बसले. तर आई आणि सई पण आल्या. त्यानंतर आता मी निघणार.
तर चला हाय, सकाळी चालली होती मी मम्मीकडे, तर आजीचा महिना होता, तर मस्त तुम्हाला दाखवलं. तर नंतर ते उपवास करून जेवण झाल्यानंतर घरी गेले आणि मी पण झोपली होती थोडा वेळ. आणि त्यानंतर आता मी परत रेडी झाले. तर आता चालले मी माझ्या लहान सासूबाईच्या घरी. तर त्यांचं घर भाटवाडीला, तर तिथे ना यात्रा आहे. तर चला, तर मी पण काही बघितलेली नाही आहे. तर त्या भाटवाडी हे ना सिन्नरपासून थोड्याच अंतरावर गाव आहे, तिथे छान अशी यात्रा भरते. बारा गाड्या असतात ना, त्या पण ओढल्या जातात आणि छान छान म्हणजे असं जत्रा भरलेली असते. तर चला तुम्हाला पण शेअर करते, मीही बघते, मी पण पहिल्यांदाच चालले. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघा.
चला, आम्ही चाललो, बाय.
चला आता आपल्याला जायचंय आजीकडं, बाबांच्या घरी. चला तर चला, हे आहे माझ्या लहान सासूबाईंचं घर. तर तुम्हाला मागच्याही व्हिडिओमध्ये बघितलं होतं तुम्ही, तरी आम्ही इथे नेहमी येतच असतो. तर चला, तर आल्यानंतर आहे ना त्या तर स्वयंपाकालाही लागलेल्या होत्या. तर त्यांचा बराचसा स्वयंपाकही झालेला होता. तर तिथे पण जिथे यात्रा बसते भरते ना तिथे पण महाप्रसाद त्यांना ठेवलेला होता. पण माझ्या माझ्या सासूबाईंना घरी स्वयंपाक केला होता, तर मीही त्यांना मदत केली. तर सई पण माझ्या शेजारी बघा मस्तपैकी बसली आहे आणि छान असं आहे ना, तिला पण आहे ना इथे ना करमून जातं. तर ती पण मस्त बसते, खेळते. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये बघ बघायला भेटेल पुढेच, ती खूप छान असे डान्स पण करत होती. तर चला आता आम्ही ना आमचा स्वयंपाक वगैरे आवरल्यानंतर आम्ही जाणार होतो तिकडे मंदिरामध्ये. तर छान अशी रांगोळी वगैरे पण काढलेली होती आणि आता आई आणि सई पण रेडी झाल्या होत्या तर आता जाण्यासाठी. आणि त्यांच्या घरापासून आहे ना ते मंदिर काही जास्त अंतरावर नाही, थोड्याच अंतरावर. तर आम्ही ना मस्त वावरातून पायी पायीच गेलो. तर आणि हा त्यांचा मोती, तर आल्या का कोणीही आलं का खूप जास्त भुकतो. तर सईला यांना तर खूप आवडत्या कुत्रे. तर तुम्हाला सांगितलं कुत्रं मांजर सईला खूप प्रिय आहे. तर सई आहे ना तरी पण घाबरायची आणि आल्या आल्या आहे ना हा खूप जास्त आहे ना गागत होता, म्हणजे भुकत होता की जोरजोरात आवाज करत होता की कोणी आलं, म्हणजे कोणी अनोळखी आलं का तो तसाच करतो नेहमी. तर सई आल्या आल्या म्हणतो म्हणते आम्हाला कशी की आमच्या आपल्या कुतूसारखं नाही आहे मम्मी हे कुतू. म्हणजे ना तो आमच्या घरापाशी येत असताना तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतं, तो खूप शांत आहे, तो अजिबात आहे ना त्याचा काहीच आवाज नसतो. आणि हा आहे ना आल्यापासून त्याचा खूप जास्त आवाज होता ना, तर सई खूप भारी बोलते, सगळे तिला खूप हसले की ती म्हणती आपल्या कुतूसारखं कुतू नाही आहे मम्मी हे. तर अशी सांगत होती सगळ्यांना. तर चला बाय बाय करते तुम्हाला. तर आम्ही आता चाललो आहे मंदिरामध्ये.
तर चला, बारा गाड्या म्हणजे काय, तर बारा गाड्या आपल्या बैलगाड्या असतात ना, त्यांना एकमेकांना जोडलेल्या असतात. तर ह्या बारा गाड्या, तर म्हणून त्यांना ना बारा गाड्या बघायला चला, सगळे असेच म्हणतात की बारा गाड्या आहे, चला चला. तर चला, तर म्हटले चला आज तुम्हाला दाखवू. तर असे ना दोरीने सगळ्या एकमेकींना जॉईंट केलेल्या असतात आणि सगळ्या गाड्यांमध्ये ना माणसं बसतात, लहान मुलं बसतात. तर बघा, ही लहान मुलांनी ना पकडून पण ठेवलेली आहे, कारण नंतर खूप सारी गर्दी होते. आणि म्हटले चला तुम्हाला दाखवायचं आहे, तर गर्दीच्या अगोदरच येऊ. तर नंतर ना दिसत नाही, खूप सारी गर्दी होते, कारण हे बघण्यासाठी ना सगळे काही आलेले असतात. आणि ना हे गाड्या कोण ओढतं, तर मंदिरामध्ये ना म्हणजे ज्यांच्या अंगामध्ये ना हवा येते ना खंडेरावांची, तर त्यांना आहे ना ते ओढतात. तर सिन म्हणजे भाटवाडीचेच होते, तर ते दोन व्यक्ती म्हणजे त्यांना मंदिरात आरती वगैरे केली जाते, मग त्यांच्या अंगामध्ये हवा येते, तर त्या आहे ना म्हणजे त्या झुळकीमध्ये, हवेच्या झुळकीमध्ये ना ते पूर्ण बारा गाड्या ओढतात. तर पूर्ण असं ना सरळ म्हणजे एक पट्टाच असतो, तर ना एवढ्या सगळ्या बारा गाड्या ना दोन व्यक्तींना ओढतात आणि फास्ट येतात, खूप फास्ट येतात ते. तर त्या झुळकीमध्ये तर सगळे त्यां सगळे बघण्यासाठी आलेले असतात. तर त्या झुळकीमध्ये तर त्यांच्यामध्ये देव अवतरतो तर असे म्हणतात. तर सगळे त्यांचे दर्शन वगैरे केलं जातं. आणि त्यांना आहे ना सकाळ पूज सकाळपासून आहे ना त्यांची पण आहे ना असं नवरदेवाला कसं हळद लावली जाते, अंघोळ केली जाते, त्याचप्रमाणे त्या दोन व्यक्तींचं पण केलं जातं. तर हे बघा, हे भाटवाडीचं आहे ना खंडेराव महाराजांचं मंदिर आहे. तर बघा ते दोन व्यक्ती तर त्यांना सगळे काही ना पकडून चाललेले होते, कारण त्यांच्या अंगामध्ये हवा आलेली होती. तर बघा आले पण, आणि असे त्यांच्यासमोर आहे ना म्हणजे असं वाद्य वाजवणारे पण असतात, ते जागरणामध्ये असतात ना, तर ते. आणि बघा हे ना सगळे काही ना असे ना गाड्यांना पकडून येतात. तर ह्या आल्या आता बारा गाड्या. तर इथे ना मंदिर आलं होतं, त्यामुळे मी तिथंच उभी होते, त्यामुळे तुम्हाला थोडं स्लो दिसतंय, पण तिकडून आलं ना तर खूप फास्ट वेगाने येत असतं. तर चला, तर तिथेच ना आज ना म्हणजे ल लावणी वगैरे पण होती आणि भव्य अशी यात्रा वगैरे पण भरलेली होती. आणि तिथे महाप्रसाद पण पण होता. तर सगळे काही भाविक ना तिथे थांबलेले होते. आणि आता आमची सई सोबत असली की मग आमचं राहतं तिला काहीतरी खेळणी घेणं. तर त्या आजीनी पण म्हणजे मा माझ्या सासूबाईंनी पण तिला छान अशी गाडी घेऊन दिली.
काय बघता इथे साई तुला?
तर त्या होत्या, तर म्हटलं ते नका तिला काही, तिला फक्त फुगा आवडतो, तिच्या हातामध्ये आहे फुगं पण आहे.
बाई उचलली गाडी.
तरी बघा आम्हाला बघू पण दिली नाही तिने, का तिने ही गाडी उचलली ना तर तीच घेतली. आणि ते जिलेबी वगैरेच आहे ना, यात्रा म्हटले की जिलेबी भेळ याचे भत्ते वगैरे असे लावले जाते, स्टॉल लावलेले असतात. तर खूप सारी गर्दी होती. आणि आता आम्ही आलो आहे नम्रताच्या घरी, कारण नम्रता ही तिथेच राहते. तर म्हटले चला, तर आईंना म्हटले चला आपण नम्रताचं घर वगैरे बघून येऊ. आणि नम्रताचाही कॉल आलेला होता की आमच्या गावाला यात्रा आहे, तू नक्की ये. तर चला सईला पण घेऊन आले, डुग्गूला पण मस्त भेटून झालं. कारण.
तर नम्रताच्या घरून परत आम्ही माझ्या सासूबाईंच्या घरी आलो आणि म्हटलं होते ना सई खूप छान नाचते आणि तिचा ना तो खेळण्यात म्हणजे फोन आहे तर तोही ना अशी लावून देते भिंतीला, अशी कुठं पण ठेवते आणि म्हणते झुमकेवाली पोर लागले गाणं आणि छान असं डान्स करते. तर आम्ही पण तिला गाणे लावून दिले होते, तर ती मस्त डान्स करत होती आणि तिच्या आजींना सांगत होती, तर ती कुठं पण काही बघितलं ना त्याशी लक्षात ठेवते. तर आम्ही ना लग्नामध्ये गेलो होतो ना मागे, तर तिथे ना असं म्हणजे आपण म्हणजे छान आपण नवरी नवरदेवाने म्हणजे डान्स वगैरे केला की आपण पैसे ओवाळणी टाकतो ना, तर तिने बघितलं होतं, ते तिच्या आजीला बोलायची की मी नाचते माझ्यावर ओवाळणी टाक. तर बघा, आणि आजीला शिकवते की असं असं करून टाक, गोल गोल डोक्यावरती करून टाक. तर त्यांचं आजीना त्यांचं चाललं होतं की तू नाच मी टाकेल असं काहीतरी. तर बघा सई लगेच नाचायला लागली आहे. तर चला आमचे सईचे थोडेसे नखरे झाले. त्यानंतर आता भूक लागली होती तर मस्त ना, तर आम्ही जातानाच मस्तपैकी ना रशी पोळ्या भात करून गेलेलो होतो. तर आल्यानंतर मी लगेच आहे ना भजे वगैरे तळायला घेतले. तर म्हटले गरमागरमच भजे चांगले लागतात ना, म्हटलं आल्यावरती खाऊ. आणि अजून नाना वगैरे पण आलेले नव्हते आणि सईचे पप्पाही आत्ताच आले होते ते, कारण त्यांना ड्युटी होती ना, त्यामुळे ते काही लवकर आले नव्हते. आणि नानाही पण ड्युटीवरून लेटच आले. तर म्हटले सगळे सोबतच जेवू, त्यामुळे ना आम्ही मी मस्त ना आम्ही थोड्या खूप साऱ्या गप्पा वगैरे मारल्या, सिरियल बघितली. त्यानंतर आम्ही जेवायला बसायचं तर म्हटले चला गरमागरम भजे करून घेऊया आणि सगळे काय आम्ही सोबत जेवण केलं तर खूप छान वाटलं. तर तुम्हाला पण कसा वाटतोय व्हिडिओ स्किप न करता बघा आणि कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. वगैरे झाले आणि आमचं आवरणं चालू झालं. आणि इकडे ना शेक वगैरे केलं होतं भाऊंनी आणि हे त्या हातांचं मोती तुम्हाला सांगितलं ना सई, तर खूप सारा भुकतो, तर म्हणजे त्यांची ओळख आहे ना, तर त्यांना काही करत नाही तो. तर पाळीव आहे, तर खूप लहान होतं तेव्हापासून त्यांनी पाळलेलं आहे. तर मस्त त्यांच्यासोबत त्याने खेळत होता, मस्ती करत होता. तर हे माझे सासरे आहे, तर लहान सासरे आणि माझे देरे, दोन देरे म्हणजे त्यांना दोन मुलं आहे. तर आम्ही सगळे काही ना शेकत होतो कारण खूप जास्त थंडी होती त्या दिवशी. तर छान असा शेक केलेला होता शेकोटी. तर आमचं आम्ही काही दिसत नाही आहे, तर तुम्हाला पुढे दिसेल, कारण आम्ही भांडे वगैरे घासत होतो जेवण वगैरे झाल्यानंतर. आणि तिकडे ना लावणी वगैरे होती ना, तर तर त्याचाही आवाज येत होता. तर खूप छान म्हणजे पुणेकर येणार होते. आम्ही काही बघायला गेलो नाही कारण उशीर झालेला होता, कारण परत खूप लेट होऊन जातं, कारण घरी पण जायचं होतं, त्यामुळे आम्ही काही थांबलोच नाही.
या यात्रेला.
यात्रेला काय ते भांडत घुस राहिले यात्रेच्या नावाने.
आवाज येतो का? हा हा ग. जेवण झालं का?
ए, ये, ये लगी.
सई शकायला ये.
असं शका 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 असं असं करायचं, शका शका. अरे ये ना तू पण ये.
तू काय रिंगटोन वाजवतोय मध्ये मध्ये? आओ आओ आओ.
तर चला मग इथेच माझ्या व्हिडिओची एंड करते. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.